देवळा तालुक्यातील वाजगाव येथे एकाच रात्रीतून तेरा दुकाने फोडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सदर घटनेची माहिती नागरिकांनी येथील पोलीस पाटील निशा देवरे यांचे मार्फत देवळा पोलीस स्टेशन येथे दिली व देवळा पोलीस स्टेशन येथील वाजगाव बीडचे पोलीस हवालदार गवळी, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस नाईक बर्डे यांनी चोरी झालेल्या घटनास्थळी येऊन प्रत्यक्ष पाहणी करून घटनास्थळ पंचनामा केला. यात वाजगाव येथील संदीप देवरे, अक्षर किराणा store, Jagannath Aher, Ganesh welding workshop, Vaibhav Pawar Vakratunda medical, Shubham Pawar agro services, Bhausaheb Kakulte किराणा दुकान, संदीप देवरे किराणा दुकान, शैलेंद्र देवरे किराणा दुकान, Prashant Pagare salon centre, Vinod Mahale tailoring centre, Vikas Deore आपले सरकार सेवा केंद्र, गणेश बच्छाव झेरॉक्स दुकान, पांडुरंग देवरे मोटर रिवायडिंग, पुंडलिक देवरे किरकोळ किराणा, दिलीप पगारे सलून सेंटर, किरण नलगे किराणा दुकान, बाळू महाले किराणा दुकान आदी दुकानांमध्ये कुलूप तोडून चोरी करण्यात आली. या सर्व दुकानांपैकी सर्वाधिक जास्त पुंडलिक शंकर देवरे यांचे किरकोळ किराणा दुकानातून आठ हजार रुपये रोकड चोरांनी पळवली. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी समाधान केदारे, देवळा.